<clears throat> आता लग्नाचं सीझन चालू आहे म्हणून हा व्हिडिओ मी तयार केलेला आहे. माझं प्रत्येक आईवडिलांना फक्त एकच सांगणं आहे की आपल्या मुलीचं जर तुम्ही लग्न करत असाल ना, तर ते 10 वेळेस विचार करून करत जा. कारण तुम्ही फक्त पाहून की म्हणजे त्यांना कुठं चांगलं घर, कुठं चांगलं स्थळ, कुठं चांगला बंगला, कुठं चांगली गाडी, कुठं चांगलं शेत, हे जे सर्वच काही भेटेल तिथं तुम्ही मुलीचं लग्न करून देता. पण मुलीला सुख कुठं भेटतं हे तुम्ही बघत नाही. मुलीला सगळं काही भेटतं आयुष्यामध्ये, पण तिला सुख नावाची गोष्ट भेटत नाही. पण तिथं ती त्याला जिथं तिला सुख भेटत असेल ना, तर माझ्या प्रत्येक आईवडिलाला विनंती आहे की तुम्ही त्याच घराण्यात तिचं लग्न द्या. अरे नसलं वावर तरी चालेल, नसलं गाडी बंगला, नसलं काहीच प्रॉपर्टी वगैरे काहीच, सगळं काही नसलं तरी चालेल, पण जिथं मुलीला सुख भेटेल ना तिथंच तुम्ही मुलीचं लग्न करा. एक गोष्ट सांगते की एका बापाने एका मुलीचं लग्न केलं होतं आणि ती दूरवर म्हणजे जवळपास गाव होतं, त्या गावामध्ये ती राहत होती. आणि त्या गावामध्ये तिच्या पप्पाचा म्हणजे तिचे जे वडील आहेत तिचा मित्र त्या गावामध्ये राहत होता. एकदा त्या मुलीच्या घरी काहीतरी भांडणं चालू होते, तेव्हा ते त्या त्याच्या बाप जे तिचा जो बाप होता त्या बापाच्या मित्राने ते भांडणं ऐकले आणि त्या माणसाने, त्या जो मित्र होता त्याने तिच्या पप्पाला, तिच्या बापाला फोन केला आणि म्हटला, हॅलो, काय रे, तुझ्या मुलीचं तुला कॉल नाही आला का? तुझी मुलगी किती रडत आहे, किती काही त्रास सहन करत आहे. आणि तेव्हा तो बाप लगेच कॉल कट करतो आणि आपल्या मुलीला फोन करतो, बाळ, तू तुझ्या घरात सुखात तर आहे ना? तेव्हा ती मुलगी म्हणते, पप्पा, मी माझ्या संसारात खूप खुश आहे, तुम्ही विनाकारण टेन्शन घेऊ नका. तेव्हा तो बाप कॉल कट करतो आणि एक दिवस न सांगता, मुलीला न सांगता तो तिच्या घरी जातो. गाडीचा आवाज त्या मुलीच्या कानापर्यंत जाऊ नये म्हणून तो घराच्या बाजूलाच ती गाडी उभी करतो आणि पायी चालत त्या दरवाजापर्यंत जातो. तेव्हा दरवाजातून त्याला आवाज येत असतो की काय गं, तुझ्या बापाने तुला संस्कार नाही दिलेत का? तुझ्या आईवडिलांनी तुला संस्कार नाही दिलेत का? तू संसार नावाची गोष्ट शिकून नाही आली का? ऊन दून काहीच्या काही त्या बायकोला तिचा नवरा बोलत असतो. तेव्हा तो जो बाप दाराशी उभा असलेला असतो ना, तो फक्त ऐकत असतो, कारण त्याची हिंमत होत नाही की मधात जाण्याची. तेव्हा ती मुलगी म्हणते की तुम्ही मला हवं तर एक चापट मारा, मला हवा तर तुम्ही काहीही करा, पण माझ्या बापाविरुद्ध तुम्ही जाऊ नका. माझ्या बापाचा संस्कार तुम्ही काढू नका, कारण माझ्या बापानं मला खूप चांगल्या प्रकारे संस्कार दिलेत. माझ्या बापानं मला तळ हाताच्या फोडासारखं जपलेलं आहे. तुम्ही त्याचं नाव काढून माझ्या बापाला अपमानित करू नका. तेव्हा जेव्हा तो बाप तो उभा राहतो ना दाराशी, तेव्हा त्याचा हुंबरका असा फुटत राहतो, रडतो, टसटसतो आणि तो हळू आवाज असा खोकलतो. तेव्हा त्या नवऱ्याला, तिच्या नवऱ्याला असं वाटतं की आपल्या घरी कोणीतरी पाहुणे आलेले असतील. तेव्हा तो दाराशी असलेला बाप आपल्या मुलीला आवाज देतो, बाळ, मी आलोय.
तेव्हा ती मुलगी पटकन किचनमध्ये जाते आणि तो जो नवरा असतो तिचा, तो म्हणतो, मी बाहेरून येतोय, शेतामध्ये चाललोय, मोटर लावायची. तर तो शेतामध्ये चालल्या जातो आणि ती मुलगी असते ती किचनमध्ये चालल्या जाते आणि बाप येऊन तिथं पलंगावर बसतो. तेव्हा मुलगी बाहेर येते, विचारते, पप्पा पाणी देऊ का, चहा ठेवू का, जेवण करून जाता? तेव्हा तो बाप म्हणतो, असा मुलीचा हात पकडतो आणि म्हणतो, काय ग बाळ, कोणत्या दगडाची बनलेली आहेस तू? तेव्हा बाप असा रडकुंडी जीव येतो त्या बापाचा, पण तो रडत नाही, कारण तो जर रडला तर त्याची मुलगी हिंमत हरून जाईल. म्हणून तो त्याचा हृदय, त्याचे अश्रू तो दाटून घेतो. मुलगी किचनमध्ये जाते, बापाला पाणी घेऊन येते. तेव्हा तो बाप तिला खाली बसवतो आणि म्हणतो, बाळ तू तुझ्या संसारात खुश नाही आहे मला असं वाटतंय, चल तू मला काही जड नाही आहे, मी तुला सांभाळेन. तेव्हा ती मुलगी म्हणते, पप्पा तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी माझ्या संसारात खूप खुश आहे, माझा नवरा मला खूप जीव लावतो, अगदी मला तुमच्यासारखा सांभाळतो बाबा तो, तुम्ही जेवण करा, काही टेन्शन घेऊ नका. बापाचे डोळे भरून येतात यार, पण बाप रडत नाही, कारण बाप चार चौघात कधीच रडत नसतो. बाप एका कोपऱ्यात जाऊन रडतो, कारण बापाचा भोळं मन खूप कठीण असतं. तेव्हा ती मुलगी म्हणते, बाबा तुम्ही बसा, मी तुम्हाला जेवायला वाढते. बापाला खूप भूक लागलेली असते, पण मुलगी त्या परेशानीमध्ये पाहून बाप तिच्या घरचं पाणीसुद्धा पित नाही आणि तो बाहेर येतो आणि म्हणतो, बाळा मी जातो आता, तू खुश राहा आणि तुला काही जर त्रास असेल, काही टेन्शन असेल तर मला फक्त एक कॉल कर, मी तुला माझ्या घरी नेईन, तुम्हाला जड नाही आहे रे बाळा, असं म्हणतो आणि दरवाजापर्यंत जातो. तेव्हा ती मुलगी हात वर करते. बापाला असं वाटतं माझी मुलगी मला काहीतरी सांगायचा प्रयत्न करते, पण ती सांगत नाही. तेव्हा बाप असा पलटून बघतो आणि बाप म्हणतो, बाळा मी येतो. बाप बाय बाय टाटा करायला हात वर करतो, तेव्हा मुलीचा हात वरती येत नाही. मुलगी पळत येते आणि बापाच्या गळ्यात घट्ट मिठी मारते, पण ती रडत नाही. तेव्हा बाप म्हणतो की मी आता तुझ्या घरी आलो हे तुझ्या मम्मीला माहिती आहे. तुझ्या मम्मीनं जर विचारलं, तुझ्या आईनं जर विचारलं की माझी मुलगी खुश आहे का, माझी मुलगी सुखात आहे का, तेव्हा मी काय सांगू? तर मुलगी म्हणते, बाबा तुम्ही फक्त आईला एवढं सांगा की मी खूप सुखात आहे, पण ते म्हणजे एखाद्या वस्तूला कसा कोपरा राहतो, कसा कान्हा राहतो, त्याच्यासारखं माझं जीवन चालू आहे. तुम्ही असं सांगा बाबा माझ्या आईला, माझी आई समजून जाईल. बापाला ही गोष्ट काही समजत नाही, पण बाप म्हणतो, तू जसं म्हणशील मी तसं आईला सांगून दे. बाप निघतो, बापाला खूप तहान लागलेली असते. मुलगी जाते किचनमध्ये, ढसाढसा रडू लागते की माझा बाप इथपर्यंत आला, पण माझ्या बापानं मला, माझ्या बापासोबत मी सुखात दोन शब्द बोलू शकले नाही. मुलगी पश्चातापानं खूप रडत असते आणि तो बाप एका विहिरीजवळ थांबतो, कारण त्याला खूप तहान लागलेली असते. तो जेवू तर शकत नाही, पण पाणी तरी पिऊ शकतो. त्यामुळे तो विहिरीवर थांबला आणि खाली उतरला. खाली उतरल्यानंतर तोंड हातपाय धुतले, पाणी पिलं, डोक्यावरून हात फिरवला आणि वरती यायला लागला. आणि तोंड हातपाय वगैरे धुतल्यानंतर बाप वरती येतो. तेव्हा बापाला ती एक आरी असते बघा, एक कोपरा असतो, तो खटकनी तर त्याच्या डोक्याला लागतो. तेव्हा तो असा धुंद होतो आणि विचार करतो. तो थरथर त्याचं अंग पूर्ण घामानं भिजतं आणि तेव्हा तो आठवतो की माझी मुलगी मला काय म्हटली होती की माझं जीवन त्या एखाद्या वस्तूच्या काठाप्रमाणे चाललंय, एका कोपऱ्याप्रमाणे चाललंय. याचा अर्थ काय असेल? याचा अर्थ असा होतो की मला ना धड जगता येते ना धड मरता येते, पण बापाच्या सुखासाठी माझी मुलगी संसार करते. तेव्हा त्याला जाणून येतं मित्रांनो, आणि बाप तिथंच रडायला लागतो. जोराजोरात उंबरठा फोडतो तो त्याचा आणि घरी जायला निघतो आणि विचार करतो की मी माझ्या मुलीचं लग्न लावून दिलं, पण माझी मुलगी सुखात आहे का दुखात आहे हे ती सांगायला सुद्धा तयार नाही. ती मुलगी जी माझी मुलगी आहे ती फक्त माझ्या इच्छेसाठी, माझी इज्जत जाऊ नये म्हणून माझी मुलगी तिथं संसार करत आहे. ती ढसढस रडते, सगळा त्रास सहन करते, पण कोणासाठी? फक्त माझं नाक समाजापुढं जाऊ नये त्याच्यामुळं ती तिथं संसार करते, तिथं त्रास सहन करते, पण नवऱ्यासोबत ती खुश आहे याचा खोटापणा मला दिखावा दाखवते. खरंच मुलीची जात किती कठीण आहे. म्हणून माझ्या प्रत्येक आईवडिलांना हेच विनंती आहे की जर तुम्ही मुलीचं लग्न करत असाल ना, तर तिला एक वेळेस विचारा की बाळ, मी तुझं लग्न तर लावून देते, पण तू त्या मुलासोबत खुश आहे का? कारण ती मुलगी ना, ती मुलीची जात आहे काचाच्या बांगडीसारखी राहते. तिला त्रास जरी असला तरी ती सहन करते, कारण बापाच्या नावाखाली तिला तिथं राहणं पडतं. मुलीचं जीवन सोपं नाही यार. मुलीचं जीवन खूप खूप कष्टाळू आणि ते कष्टातच जातं. अरे नसन बंगला तरी चालेल, नसन शेती तरी चालेल, नसन प्रॉपर्टी तरीही चालेल, पण मुलगी जिथं खुश आहे ना तिथं तुम्ही मुलीचं लग्न लावा, तिचं तुम्ही तिथं लग्न करा. बस माझी एवढीच इच्छा आहे.